तर नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण रम्याने दिलेले चॅलेंज नंदिनीने ॲक्सेप्ट केलं आहे. येत्या 24 तासात मी तुमच्या विरोधात एकतरी पुरावा गोळा करून दाखवेल, नाही तर देशमुखांचं घर कायमचं सोडून जाईल असं म्हटल्यानंतर ती आता पुढे काय करते, कोणता पुरावा सादर करते आणि तिकडे वसुताई आणि रम्या पण काय शांत बसणार नाही, त्या कोणतं पाऊल उचलतात हे आपल्याला बघायला खूपच मजा येईल. पण त्यापूर्वी आजच्या भागात काय झालं आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजच्या भागाची सुरुवात होते काव्य आणि पार्थपासून, जिथे आपण बघितलं ते एका गावामध्ये अडकले असतात. त्या गावातल्या कुटुंबाने त्यांना आश्रय दिला असतो आणि काव्या स्वतःच्या हाताने त्यांना कुटुंबासाठी आणि पार्थसाठी भाकरी थापत असते. आणि त्यावेळी अचानक लाईट गेलेली असते आणि पार्थ स्वतः कंदील घेऊन काव्याच्या बाजूला बसतो आणि काव्याकडे रोमॅन्टिकपणे बघत असतो. आणि मग सीन शिफ्ट होतो देशमुखांच्या घरामध्ये, जिथे नंदिनीने वसुताईवर गंभीर आरोप केला आहे तिला किडनॅप करण्याचा. आणि मग वसुताई म्हणते की मी असं काही केलं नाही. रम्य पण तिला साथ देते की असं आम्ही काहीही केलेलं नाही आहे. मग नंदिनी घरच्यांना ते पिहूने जे चित्र काढलं असतं ते दाखवते आणि त्यात म्हणते की यात पार्थ आहे, पार्थचं नाव आहे, मात्र माझ्या नावावर क्रॉस केलं आहे आणि मी पण तिथे नाही आहे. याच्यावर हे सिद्ध होतं की वसुताईने मला किडनॅप केलं होतं. मात्र वसुताई म्हणते असं कसं या चित्रावरून सिद्ध होईल, कारण चित्रामध्ये माझं नाव पण नाही किंवा मी पण नाही आहे, मग असं कसं चालेल, तू काही आरोप करशील सगळे आरोप तुझे कसे मान्य करायचे. मग नंदिनी पुन्हा पिहूचं नाव घेत म्हणते की ॲनिव्हर्सरी दिवशी सुद्धा वसुताई पिहूला रागवली होती. मग लगेच वसुताई पिहूकडे जाते आणि तिला हात दाबत आणि तिला डोळे मोठे करून विचारते, मी तुला काही बोलले होते का? मात्र पिहू रडायला लागते आणि नंदिनी म्हणते, नंदिनी बाई मला प्लीज यात ओढू नको, म्हणून ती पळत पळत त्याच्या रूममध्ये निघून जाते. मग मात्र वसुताई उगाच कांगावा करते की बघ आता पिहू सुद्धा खरं बोलतीये की मी असं काही केलं नाही. मग मात्र विक्रम जाम चिडतो, तो म्हणतो नंदिनी तू कुठलेही भलते सलते आरोप करते, तुझ्याकडे कुठला पुरावा आहे की वसुताईने असं काही केलंय आणि मुळात ती तुझ्याबाबत असं करेल का हे मला कळत नाहीये, तिचा तुझ्या काव्यावर काहीही राग नाहीये. मात्र नंदिनी म्हणते की मला जेव्हा कळलं की ह्या वसुताईमुळे माझं आणि आमच्या चौघांचं आयुष्य बदललं, माझ्या आईवडिलांना बोलणे खावं लागले, काव्याला काळं पासायचा प्रयत्न केला आणि माझ्या चरित्रावर शिंतोडे उडले गेले, त्यावेळेस मी भयंकर चिडले आणि माझे आरोप खरे आहेत आणि मी खरं बोलते हे मला माहिती आहे. मग मात्र सगळेजण नंदिनीला साथ देतात आणि मानिनी म्हणते तुम्हाला आठवतंय का आपण ज्यावेळेस पार्थ आणि नंदिनीचं लग्न जुळवायला गेलो होतो त्यावेळेस वसुताईने घरात खूप राडा केला होता. मात्र वसुताई म्हणते मी त्यावेळेस चिडलो होतो पण मी एवढ्या खायच्या थराला दिला असं तुला वाटतं का मानिनी? मग पुढच्या क्षणी नंदिनी म्हणते ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना, तुम्हाला पुरावा ना, तर मी येत्या 24 तासामध्ये भक्कम पुरावा उभा करेल. मग रम्या म्हणते तू जर पुरावा सादर नाही केला तर तू हे घर सोडून कायमचं निघून जायचं. मात्र जीवा चिडतो तरी नंदिनी त्याला म्हणते शांत राहा जीवा, मी हा पुरावा सादर करणारच. आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय मित्रांनो. तर उद्याच्या भागामध्ये नंदिनी कोणता पुरावा सादर करते आणि वसुताई रम्याचं पुढचं पाऊल कोणतं असेल हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करून कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.